भारतातील मतदारसंघांच्या मतदानासाठी माझे मित्र पंतप्रधान मोदी यांना 21 दशलक्ष डॉलर्स दिले जात आहेत. आम्ही भारतातील मतदारांच्या मतदानासाठी 21 दशलक्ष देत आहोत. आमचं काय, मलाही मतदारांची उपस्थिती हवी असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. पंजाब पोलिसांनी 21 फेब्रुवारी 2025 पासून 1746 रिक्त कॉन्स्टेबल पदासाठी भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू करण्याची घोषणा केली आहे. या भरतीमध्ये सहभागी होऊ इच्छिणारे उमेदवार पंजाब पोलिसांच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकणार आहेत. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 13 मार्च 2025 ही निश्चित करण्यात आली आहे. गेल्या काही दशकांमध्ये भारताच्या अंतराळ कार्यक्रमाने उल्लेखनीय प्रगती केली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थाने त्यांच्या कठोर परिश्रम आणि अद्वितीय तांत्रिक क्षमतांद्वारे अंतराळ संशोधनात मोठी भूमिका बजावली आहे. इस्रोच्या अनोख्या मोहिमांमध्ये भारतीय अंतराळ स्थानक चंद्रयान, मंगळ मोहीम आणि अवकाशात इतरत्र आपली उपस्थिती वाढवण्याच्या योजनांचा समावेश आहे. युक्रेनने ट्रम्प यांचं म्हणणं ऐकून करार केला पाहिजे. अमेरिकेत जवळपास 5 लाख कोटी रुपयांचा खनिज करार करायचा आहे, असं अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार माईक वाल्ट्झ यांनी म्हटलंय. हा पैसा शस्त्र आणि शून्य सहकार्यासाठी अमेरिका मागतीये. झेलेन्स्की यांच्या भोवती फास आवळणं या दृष्टीने वाल्ट्झ यांच्या वक्तव्याकडे पाहिलं जात आहे. झेलेन्स्की जास्त बोलले तर ट्रम्प प्रशासन अजून कठोर पावलं उचलेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी काल रात्री अचानक देशाच्या सर्वोच्च लष्करी अधिकाऱ्याला पदावरून काढून टाकलंय. अमेरिकन लष्कराच्या जॉईंट चीफ ऑफ स्टाफचे अध्यक्ष चार्ल्स CQ. Brown junior यांच्यासह संरक्षण विभागातील 6 अधिकाऱ्यांना काढून टाकण्यात आलंय. भारतीय वंशाचे लेखक सलमान रश्दी यांच्यावर चाकूने वार करणारा हादी मतार याला न्यूयॉर्क न्यायालयाने हत्येचा प्रयत्न आणि हल्ल्याच्या आरोपाखाली दोषी ठरवले. ऑगस्ट 2022 मध्ये न्यूयॉर्कमध्ये एका कार्यक्रमादरम्यान मतारने रश्दीवर 15 वेळा चाकूने वार केले. अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणतात की गाझाचे टेक ओव्हर करून त्यास मध्य पूर्वेतील रिव्हेराच्या रूपात विकसित करू. सुमारे 23 लाखांहून जास्त गाझावासीय निर्वासित होण्यापासून वाचण्यासाठी आखाती सहकार्य परिषदेतील सर्व 6 सदस्य देश सौदी अरेबियाच्या रियाधमध्ये एकत्र आलेत. शस्त्रास्त्रांच्या स्पर्धेत भारत सातत्यानं आपली शक्ती वाढवताना दिसतीये. याच दरम्यान नॅशनल सिक्युरिटी गार्डने गुरुवारी केंद्रीय आणि राज्य कमांडो विंग्सना हरवून अखिल भारतीय पोलीस कमांडो स्पर्धेच्या स्नायपर प्रकारात विजय मिळवलाय.
तिसरे महायुद्ध आता फार दूर नाही, असा इशारा देताना अमेरिकी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या महायुद्धाचं संकट रोखण्यास आपलं नेतृत्व सक्षम असल्याचा दावा गुरुवारी गियागीमध्ये केलाय. बायडेन प्रशासन आणखी एक वर्ष सत्तेत राहिलं असतं तर हे युद्ध अटळ होतं, परंतु आता ते होणार नाही, असंही ट्रम्प म्हटलेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी शुक्रवारी सांगितले की मॉस्को आणि कीवमधील युद्ध संपवण्यासाठी युक्रेनचे व्लादिमीर झेलेन्स्की आणि रशियाचे व्लादिमीर पुतीन यांना एकत्र यावं, असं ट्रम्प यांनी म्हटलंय. उत्तर कोरियाच्या संरक्षण मंत्रालयाने आज म्हटलंय की सध्याच्या ट्रम्प प्रशासन अमेरिका आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांकडून लष्करी चिथावणी अधिक उच्चारित होत आहे, असं राज्य माध्यमांनी म्हटलंय. लोकसाहित्याचे अभ्यासक आणि 98व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी काल साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र हाती घेतली होती. त्यानंतर त्यांनी लोकसाहित्य आणि मराठी भाषेबाबत भाषण केलं. या भाषणात त्यांनी विविध उदाहरण देऊन भाषा समृद्ध होणं किती महत्त्वाचं असतं हे सांगितलंय. राजस्थान विधानसभेत मंत्री अविनाश गेहलोत यांनी इंदिरा गांधींना दादी म्हटलं असल्याचा मुद्दा वाढत चाललाय. काँग्रेसने माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा अपमान असल्याचं सांगून गोंधळ घातला आणि वेलमध्ये येऊन घोषणाबाजी सुरू केली. यानंतर काँग्रेसच्या 6 आमदारांना निलंबित करण्यात आलंय. केरळच्या कक्कनाडमध्ये सेंट्रल एक्साइज स्टाफ क्वार्टरमध्ये IRSचे अधिकारी आणि त्याची आई आणि बहिणीचा मृतदेह सापडल्यानं खळबळ उडाली आहे. हे कुटुंब झारखंडचं रहिवासी असून पोलिसांना घरात हिंदीत लिहिलेली एक सुसाईड नोटही सापडली आहे, ज्यात परदेशात राहणाऱ्या बहिणीला कळवण्याची विनंती करण्यात आली आहे.